नमस्ते मित्रांनो, पुन्हा आपल्या भरत डोके या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपल्याला जायचं आहे, स्पेशल बोलवलेलं आहे, कारण आपला मित्र जे फिरोजभाई आणि वसीमभाई त्यांचा आज शॉपचं म्हणजे पोस्टर वगैरे किंवा बॅनर वगैरे बनवतात त्याचं उद्घाटन आहे, तर तिथे चाललेलं आहे. आणि दाखवू तिथे कसं सगळ्यांना बोलवलं आहे. आपले खासदार सौरा साहेब त्यांना पण बोलवलेलं आहे आणि दुसरे पण प्रमुख पाहुणे आहेत. तर चला तिथेच तुम्हाला दाखवतो मी डायरेक्टली.
घ्या, घ्या, पकडा. दोन ठिकाणी कापा.
बॅनर कापला का नाही?
हो.
रिबीन कापायची आहे.
सर, पेन सोडा मॅडम. इथं इथं क्लिक करा मॅडम. याच्यावर याच्या बॉम्ब क्लिक करा. बस, याच्यावरती याच्यावरती
झालं.
बस बस, झाला झाला.
हा?
हे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, एकदम लहान लहान तुम्हाला एकदम प्रॉपर क्वालिटीमध्ये दिसेल. हे बघा, हे बघा डिझाईन. इथं सर्व मशीन्स आणि इथं सगळं म्हणजे सगळंच इथं केलं जातं, कुठेच बाहेर नाही के- हे बघा, शिलाई वगैरे, कटिंग झालं टी शर्टचे, सगळं सगळं इथं केलं जातं. हे बघा, दाखवतो तुम्हाला मी. भरपूर मशीन्स अवेलेबल आहेत. हे बघा, प्रेसिंग वगैरे सगळं.
काच मशीन आहे सगळ्यांनी.
हे बघा भरपूर मशीन्स आहेत. तुम्हाला अर्जंट पाहिजे असेल तर एक दोन ते तीन दिवसात पण भेटतील ना वशीम दादा? दोन ते तीन दिवसात पण टी शर्ट भेटून जातील. एम्प्लॉई पण भरपूर आहेत इकडे. हे बघा प्रिंटिंग मशीन बघा, सगळं own design own T shirt वगैरे जे पण केलं जातं ते सगळं इथंच केलं जातं, कुठेच बाहेर नाही केलं जात. तर तुम्ही बघा किती छान आहे आणि छान प्रकारे ठेवलेलं आहे मशीन वगैरे. हे बघा
तिथंच
ओन डिझाईन करतात, ओन प्रिंटिंग करतात, सगळंच इथं केलं जातं.
आणि बॅकवर पुरा बनवायचा आहे.
हे बघा आणि टी शर्टचे ऑर्डर भरपूर येतात. तर खाली तर कोणच नाही आहे इथे. हे बघा काम करतच आहेत. हे बघा हे ऑफिस आहे आणि इथे गो आतमध्ये जे दाखवलं तुम्हाला ते गोडाऊन आहे. हे बघा टी शर्ट्स बॅनरचं काम चालू आहे. बॅनर्स वगैरे सगळे तुम्हाला इथे भेटतील.
T shirt.
आणि टी शर्टची डिझाईन बघा, हे बघा टी शर्ट वगैरे सगळे तुम्हाला इथंच डिझाईन. आणि तुम्हाला जर तुम्हाला काय त्याच्या आतमध्ये ॲड करायचं असेल ते पण तुम्ही ॲड करू शकता. तुम्ही दादांना सांगू शकता की बाबा हे ॲड करायचं, ते तुम्हाला जशी डिझाईन पाहिजे तशी करून पण देऊ शकतात ते. इथे बॅनर्सची वगैरे एडिटिंग चालू आहे. आणि देवाभाईची ऑर्डर आलेली आहे टी शर्टची. हे बघा किती छान डिझाईन केलेली आहे. तर तो टी शर्ट पण तुम्हाला बघायला भेटेल थोड्या दिवसांनी. कधी दादा देणार आहेत टी शर्ट?
आजच आजच होऊन जाईल तरी.
आजच आजच. बघा किती फास्ट काम आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्वरित इथे या,
काम चालू आहे त्याचं, प्रिंटिंग चालू आहे.
मग ते पण तुम्हाला भेटेल. आणि कुठून पण तुम्ही असाल डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईन, मोबाईल नंबर, फक्त फोन करून सांगायचे तुम्हाला. आणि किती टी शर्ट वगैरे तुम्हाला बनवायचे आहेत ते सांगायचं आहे. आणि बाकी तर तुम्हाला दाखवेनच विजिट क कुठं करायचे, लोकेशन वगैरे तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, तिथे तुम्ही विजिट करा. आणि टी शर्ट किती पण तुम्हाला पाहिजेत असेल तर तुम्हाला भेटून जातील. हे बघा ओरिजिनल इप्सॉनचं इथं कार्ट्रेज ना, इंक इंक ओरिजिनल इप्सॉनचं इथं यूज केलं जातं.
इंक.
असं तुम्हाला वाटत असेल की बाबा इथे डुप्लिकेट वगैरे यूज करत असेल आणि कसे पण बनवून देतील, तर डुप्लिकेट वगैरे काय नाही. बघा तुम्ही इथे इप्सॉन नाव दिलेलं आहे, इप्सॉनचं ओरिजिनल इथे यूज केलं जातं. आणि जे पण प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला इथे ओरिजिनलच भेटतील, काहीच डुप्लिकेट वगैरे नाही भेटणार. बघा किती छान आहे ओरिजिनल, तुम्ही यायला पाहिजे.
मशीन पण इप्सॉन, मशीन पण इप्सॉनची आहे.
हे बघा मशीन पण इप्सॉनचीच आहे. हे बघा बघा तुम्ही, म्हणून तुम्हाला जो प्रोडक्ट भेटेल तो ओरिजिनलच भेटेल इथे. तर तुम्ही बिंदास या आणि कॉल करून या. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर देईन तसा, तुम्ही डायरेक्टली कॉल करून येऊ शकता.
हा इंकचा स्टॉक,
हे बघा हे बघा किती अवेलेबल आहे तिथे.
इंकचा स्टॉक.
इंचा स्टॉक किती बघा आहे, तिकडे पण आहे. हे बघा हे बघा आता आपण खाली बघितलं, आता वरती पण जाऊ. वरती पण आपली प्रिंटिंग होते दादा,
वरती कटिंग आणि प्रिंटिंगचं काम चालू असतं. आपण आता वरती जाऊन बघूया.
वरती जाऊन बघूया. चला, बायपास रोड आहे बघा. ॲड्रेस जर तुम्हाला नसेल माहिती, तिथे शिवनेरी शिवनेरी ढाबा आहे. इथे शिवनेरी ढाबा आहे आणि इथून तुम्ही बायपास रोडने डायरेक्टली येऊ शकता. हे बघा,
बॉम्बे बिर्याणी बघ तिकडे राहणार, तिकडून खालती उतरा, इकडून इकडे येऊ शकता तुम्ही.
हे बघा, इथून डायरेक्टली इथे येऊ शकता. हे बघा,
तिथे प्रिंटिंग होत आहे.
प्रिंटिंग होते टी शर्टची. हे बघा, पहिले हे काय आहे दादा?
पहिले ते आपण नाही बघितलं ते प्रिंटरवर, त्या प्रिंटरवरती कपडा हा प्रिंट होईल, नंतर इथे येऊन कपड्यावर ते ट्रान्सफर करण्यात येईल.
हां हां हां, ओके. म्हणजे हे जे पहिले हे केलं जातं, आता
हे बघा फिनिश, हे बघा फिनिशिंग बघा, जवळ घ्या कॅमेरा, जवळ घ्या. हे बघा,
हे बघा फिनिशिंग बघा टी शर्टवरती डायरेक्टली. आता हे कपड्यावरती केलेलं आहे ना प्रिंटिंग.
हा हे कपड्यावरती प्रिंटिंग केली.
हे बघा किती छान दिसतंय बघा, क्वालिटी बघा तुम्ही किती छान आहे क्वालिटी.
बघा लहान लहान वस्तू पण तुम्हाला दिसेल, एकदम लहान लहान बारीक बारीक पण तुम्हाला एकदम क्लिअर दिसेल.
हे बघा एकदम क्लिअर दिसेल.
आता हे इथून तुम्हाला कटिंगला इथं जाईल. टेबल आहे वरती कटिंगचा, मास्टर
तुम्हाला दाखवतो आता कटिंगला झाले, तिथं टेबलवरती प्रॉपर केलं जातं.
कटिंग.
हा कटिंग टेबल आहे बघा किती मोठा आहे. नो बघा तुम्हाला तिकडचा तर व्हिडिओ दाखवला, टी शर्ट वगैरे तिथे प्रिंटिंग होते आणि बॅनर प्रिंटिंग होते. तर अजून प्लस इथे तुम्हाला बॅट्स पण भेटतील, बॅट्स पण अवेलेबल आहेत. बॅट्स पण दाखवतो तुम्हाला. आणि हे बघा इथे बॅट बनतात इथे. हे बघा सगळी मशीन आहे. तुम्हाला किती साईजची पाहिजे, किती वेटची पाहिजे ती तुम्हाला इथे प्रॉपर तुम्हाला बनवून भेटेल. हे बघा इथे काम चालूच असतं, पण काम चालू असताना तुम्हाला दाखवत नाही मी. हे बघा सगळी मशीन आहेत बॅट बनवायची. तर तुम्ही व्हिजिट करा इथे आणि इथे बॅट जशी जशी पाहिजे तुम्हाला तशी बनवून भेटेल. किती वेट पाहिजे, किती हाईट पाहिजे. हे बघा शहाजी स्पोर्ट, शहाजी स्पोर्टला तुम्ही व्हिजिट नक्की करा. तुम्हाला ॲड्रेस पण देईल मी. आणि बॅट्स तुम्हाला दाखवतो. हे बघा बॅट्सचा स्टॉक पण बघा किती. आणि ओरिजिनल काश्मीर आहे ना.
हा ओरिजिनल काश्मीर विलो, हा एकदम ओरिजिनल काश्मीर विलो आहे आणि काश्मीरवरूनच येतो, काश्मीर विलो आहे. आणि हे अजून स्टॉक आहेत, अजून ओपन नाही केले आहेत. हे इकडे अजून सगळे स्टॉक आहेत, अवेलेबल आहेत. हे सगळे इकडे ठेवले आहेत.
हे बघा कस
आता पाऊस चालू आहे तर ते त्याला बुरशी लागते, तर ओपन नाही केलाय, तसाच ठेवून दिलाय त्याला.
स्टॉक आपण दिवाळीच्या सीझनमध्ये जेव्हा स्टार्ट सीझन होईल तेव्हा सगळे ठेवलेलं आहे का?
हा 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 त्याच्यासाठी. आणि सगळे लाईट वेट आलेले आहेत आता.
ओके
आणि कोणाला पण पाहिजे तर डिस्ट्रिक्ट
डिस्क्रिप्शनमध्ये मी देईलच मोबाईल नंबर, ॲड्रेस देईल.
हा नंबर देणार, तर त्याच्यात करून घ्या तुम्ही कॉन्टॅक्ट.
आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आणि कमेंट शेअर करून जर जो कस्टमर आहे त्याला डिस्काउंट भेटेल ना?
हा डिस्काउंट पण भेटेल. आणि शहाजी स्पोर्टला जो सबस्क्राईब करणार त्याला पण टी शर्ट या डिस्काउंट काय पण त्याला टी शर्ट भेटणारच, कमेंट करणार, शेअर करणार त्याला.
स
आणि हे जो बॉ तुम्ही ज्याच्यावर व्हिडिओ बघतात त्याच्यावर पण तुम्ही सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर केले ते त्याला पण काय ना काय आपण देऊ डिस्काउंट आणि टी शर्ट पण देऊ.
डिस्काउंट. मित्रांनो, तुम्हाला एक ऑपॉर्च्युनिटी आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आणि शहाजी स्पोर्ट या चॅनलला सबस्क्राईब करून आला तर तुम्हाला नक्कीच इथे बॅट घ्याल तुम्ही किंवा टी शर्ट्स घ्याल, त्याला तुम्हाला नक्कीच डिस्काउंट भेटेल, चांगलं डिस्काउंट भेटेल. फक्त तुम्ही सबस्क्राईब करून या, सबस्क्राईब करून दाखवा तिथे की बाबा मी सबस्क्राईब केलेलं आहे, मला डिस्काउंट हवं आहे. तर तुम्ही जे पण तुम्हाला पाहिजे टी शर्ट किंवा बॅट्स वगैरे पाहिजे तर तुम्ही नक्की या, नक्की व्हिजिट करा. तुम्हाला शॉप पण दाखवतो, गांधी चौकमध्ये शॉप आहे ते पण दाखवतो तुम्हाला, तिथे तुम्ही व्हिजिट करा. जर तुम्हाला तिकडे प्रिंटिंग मशीनच्या तिकडे जाता येत नसेल तर तर
तर गांधी चौकमध्ये या, तुम्हाला सगळा ॲड्रेस देऊन आता तिकडून सगळा करून देऊ आपण.
देऊ आपण. चला दाखवतो, शॉप दाखवतो आता तुम्हाला. मित्रांनो, आपल्याकडे दुसरं पण गोडाऊन आहे, शहाजी स्पोर्टचं दुसरं पण गोडाऊन आहे, तिकडे चाललेलं आहे. कसलं आहे ते
ते हे बॅग पण ठेवले आहेत तिकडे आणि रेडीमेड कपडे पण ठेवले आहेत, जीन्स, टी शर्ट, शर्ट सगळे ठेवले आहेत.
तुम्हाला शॉप दाखवू, तिथं जे स्टॉक वगैरे ठेवला जातो ते आहे सगळा फॅन्सी ड्रेस आहे, अजून जीन्स पॅन्ट आहेत, टी शर्ट्स आहेत, शर्ट आहे, चेक शर्ट आहे. तुम्हाला जे पण पाहिजे ते दाखवतो तुम्हाला. गोडाऊन आहे ते पण प्रॉपर आहे, ते दाखवतो.
हे सगळे भरलेले आहेत.
हे बघा, याच्यामध्ये सगळे कपडेच आहेत का?
नाही, बॅट आहे त्याच्यामध्ये.
बॅट्स, अरे माय गॉड, बॅट्स आहेत सगळे याच्यामध्ये. हे खास सीझनसाठी मागवून ठेवलेले आहेत. हे बघा,
हे N K S T proper bat आहे. हे N K S T proper margin आणि ओरिजिनल एन के एस आहे आणि सगळे लाईट वेट असणार बॅट,
हे बघा, स्टॉकच स्टॉक आहे. हे बघा, माय गॉड, एक नंबर. हे बघा बॅट बघा तुम्ही, ओरिजिनल काश्मीर.
काश्मीर विलो ओरिजिनल.
हे बघा,
आणि हे पूर्ण स्टॉक आहे. हे बॉक्स जिकडे पण दिसतात दिसतात तुम्हाला त्याच्यामध्ये हे आहे.
हे बघा, एवढा स्टॉक मित्रांनो तुम्हाला कुठेच बघायला भेटला नसेल, एवढा स्टॉक आहे यांच्याकडे. तुम्ही कुठून पण या, कुठून पण या, तुम्ही कॉल करून या किंवा आपला जो सबस्क्राईब असेल तो पण येऊ शकतो इकडे डायरेक्टली.
आणि स्पेशल एडिशन बॅट,
आणि हे बघा, स्पेशल एडिशन बॅट आहे, ही पण भेटून जाईल तुम्हाला. ही पण लाईट वेट आहे आणि तुम्हाला जर वेटमध्ये काही पाहिजे असेल ते पण तुम्हाला.
रेनकोट आहेत सगळे. आता कसा रेनकोटचा सीझन चालू आहे ना, तर ते कसा रेनकोट आहे.
हे बघा रेनकोट, जर तुम्हाला कोणाला चांगला रेनकोट पाहिजेत असेल, हा बघा झीलचा रेनकोट पण आहे इथे अवेलेबल.
हे सतराशे रुपये एम आर पी आहे. हे तुम्हाला आपण फक्त ना फक्त तेराशे रुपयाला देणार.
बापरे, बघा आपला जो सबस्क्रायबर येईल,
त्याला तेराशे रुपयाला फक्त ना फक्त.
पूर्ण जोडी आहे ना, जो रेनकोट आणि हे पण आहे, पॅन्ट पण आहे.
हे हा पूर्ण रेनकोट
तर बघा तेराशेमध्ये तुम्हाला एम आर पी सतराशे आहे, पण तुम्हाला तेराशे आपला जो सबस्क्राईब शहाजी स्पोर्टचा किंवा Bobby Döke vlog यांचा सबस्क्राईब असेल फक्त दाखवून या, तुम्हाला तेराशे मध्ये फक्त भेटून जाईल.
हे येईल तुम्हाला, हे हे राऊंड नेक स्पोर्ट हे स्पोर्ट आहेत, टी शर्ट आहे. टी शर्ट दुसरीकडे साडेतीनशे तीनशेला भेटतात, हे फक्त ना फक्त आपल्याकडे दोनशे रुपयाला. जो पण सबस्क्राईब करून येणार त्याला फक्त दोनशे रुपयाला.
बघा
फुल स्ट्रेचेबल कापड आहे, हे पूर्ण स्ट्रेचेबल आहे
हे बघा, क्वालिटी पण मस्त आहे मित्रांनो, असं नाही. हे बघा किती जाड पण आहे आणि स्ट्रेचेबल पण आहे पूर्ण. हे बघा,
आणि प्रॉपर ब्रँडिंग येणार याला.
हे बघा नायकीची ब्रँडिंग आहे,
आणि हे बघा, हे हे आहे शूज आहेत, हे आहेत नऊशे पन्नास रुपयाचे.
शूज पण आहेत.
हे फक्त ना फक्त तुम्हाला साडेसातशे रुपयाचे भेटणार.
बघा किती भारी आहे, साडेसातशेला जर.
आणि ओरिजिनल सेगा,
हे बघा किती भारी आहे. हे बघा ग्रीप पण भारी आहे याला आणि तुम्हाला कलर्स पण याच्यामध्ये भेटून जातील.
फार कलर भेटणार तुम्हाला याच्यामध्ये. पूर्ण स्टॉक अवेलेबल आहे आपल्याकडे.
हे बघा कलर, हे बघा
हे कलर आहेत त्याच्यामध्ये. हे दुसरा आला पॅटर्न,
हा पॅटर्न दुसरा आहे. बघा
हे दुसरा पॅटर्न आला,
हे बघा, ह्याला बघा सेगाची स्टाईल आहे आणि ग्रीप पण भारी आहे. हे बघा,
हे दुसरा पॅटर्न आला अजून.
हे बघा ग्रीप बघा तुम्ही, स्पोर्ट्ससाठी आहेत, खास स्पोर्ट्ससाठी आहेत. हां
हे सेगाचा नवीन लॉन्च झाला आहे बूट शूज. आणि हे याची एम आर पी आहे अठराशे पंच्याहत्तर आहे आणि हे तुम्हाला फक्त ना फक्त चौदाशे रुपयाला भेटेल.
पंच्याहत्तर. बघा बघा तुम्हाला फक्त हे
आणि आता हे नवीन निघलं आहे.
न्यू पॅटर्न आहे मित्रांनो, याच्यामध्ये पण कलर भेटून जातील. हे बघा ह्याला ग्रीप बघा तुम्ही, ग्रीप बघूनच समजा आणि क्वालिटी बघा, क्वालिटी पण भारी आहे.
आणि आपल्याकडे ट्रॉफी पण भेटणार. हे ट्रॉफी आहे
हे बघा ट्रॉफीज पण आहेत मित्रांनो, इथे कमी अवेलेबल आहेत पण तुम्हाला ट्रॉफीज पण भेटून जातील. हे बघा
आणि तुम्हाला जो पसंत आहे ते ट्रॉफीचे फोटो आणा, तसे ते तसे आपण मागून देणार या बनवून देणार. आणि हे
बघा मित्रांनो, हे गांधी चौक आहे. तुम्ही जर जव्हार रोडने याल, इकडनं याल, हे बघा हे गांधी चौक आहे आणि गांधी चौकच्या इथे समोरच राईट साईडला शॉप आहे. हे बघा, हे बघा शहाजी स्पोर्टचं शॉप आहे, तुम्हाला इथे सगळंच भेटून जाईल. हे बघा सगळं बॅट वगैरे इथे जास्त ठेवलेलं नाही कारण अजून सीझन आलेलं नाही म्हणून रेनी सीझनचा ठेवलेले आहेत बॅट. तर रेनी सीझनच्या पण अवेलेबल आहेत बॅट.
बॅट
हे बघा टी शर्ट्स वगैरे ठेवलेले आहेत.
हे बघा, दाखवण्यासाठी थोड्या बॅट ठेवलेल्या आहेत इथे. एकदम लाईट वेट आहे. हे बघा, एकदम लाईट वेट. आणि ही ही पण बॅट भेटून जाईल तुम्हाला. हे बघा, एकदम जशी जशी वेट पाहिजे तुम्हाला तसं बनवून भेटतील मित्रांनो. हे बघा, टी शर्ट्स पण आहेत, ऑन ब्रँडचे आहेत हे. हे बघा, शहाजी स्पोर्टमध्ये. हे बघा, हा बघा शहाजी स्पोर्टचा. आणि मी पण वेअर केलेला आहे. बघा, पण स्वतः शहाजी स्पोर्टचा यूज करतोय. हे बघा, हे बघा, क्वालिटी मस्त आहे मित्रांनो. हे बघा, आणि हे खास करून पंधरा ऑगस्टसाठी शिवलेले आहेत ना.
हां,
जर कोणाला कोणाला पाहिजेत असतील ना तर तुम्ही या गांधी चौकमध्ये शहाजी स्पोर्टच्या दुकानात तुम्हाला भेटून जातील. हे बघा, हा बघा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता तुम्ही. झिलचा ओरिजिनल आहे. इथे दाखवला तुम्हाला आपण गोडाऊनमध्ये, तोच आहे. तुम्ही आपल्या चॅनलचा सबस्क्रिप्शन दाखवून या, तुम्हाला डिस्काउंटमध्ये भेटून जाईल.
स्वेटर पण भेटतील.
हे बघा, जॅकेट्स आहेत. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक म्हणजे जे पण आपले वन के झालेले आहेत सबस्क्रायबर आपल्या युट्यूब फॅमिलीला, तर तुमच्यासाठी एक महत्वाची आणि आनंददायी एक गोष्ट आहे. तर तुम्हाला ती सांगतो. तुम्ही जर सबस्क्राईब आणि कमेंट्स आणि शेअर केलं ते तुम्हाला तुम्ही फक्त आम्हाला दाखवा आणि माझ्याकडून तुम्हाला Bobby Döke Vlogs या चॅनलकडून तुम्हाला पाच टी शर्ट फ्री देणार आहे आणि ते पण इथून देणार आहे. बेस्ट
बॉबी Bobby Döke चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला गिवे म्हणून तुम्हाला पाच जणांना टी शर्ट देण्यात येईल. शेअर केल्यानंतरच्या स्क्रीनशॉट बॉबी डोकेला पाठवू शकता तुम्ही, किंवा आम्ही ते चेक करणारच कमेंट्समध्ये.
कमेंट्समध्ये आणि व्हिडिओ काढा तुम्ही जेव्हा सबस्क्राईब कराल तेव्हा ते दाखवा आम्हाला.
आम्ही
तुम्हाला नक्की आम्ही टी शर्ट पाच टी शर्ट देणार शहाजी स्पोर्ट इथूनच तुम्हाला बेस्ट क्वालिटी. हे बघा, क्वालिटी दाखव तुम्हाला. हे बघा, बेस्ट क्वालिटी. टी शर्ट वेगळे असणार तरी तुम्हाला दाखवतो आणि देतो तुम्हाला इथूनच द्यायचा आहे. आणि इथंच व्हिडिओ वगैरे आपल्या जे पण युट्यूब फॅमिली आहेत त्यांना सगळ्यांना दाखवू, इथंच देऊ आपण टी शर्ट. तर सबस्क्राईब करा,
बॉबी डोके चॅनलला सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
Thank you.
मित्रांनो, बघितलं तुम्ही सगळं तुम्हाला दाखवलं आहे. इथे प्रिंटिंग मशीन वगैरे दाखवली. हे बघा, प्रिंटिंग मशीन दाखवली, इथं टी शर्टची दाखवली तुम्हाला, टी शर्ट कसे प्रकारे छापले जातात, तिथे डिझाईन कशी केली जाते आणि वरती पण तुम्हाला दाखवलं मी. आणि सगळं बॅट्स वगैरे दाखवलं, किती स्टॉक अवेलेबल आहे आणि तुम्हाला कशी बॅट भेटेल ते सगळं दाखवलं तुम्हाला. आणि आज प्रिंटिंग मशीनचं उद्घाटन झालेलं आहे. जर कोणाला जर बॅनर्स वगैरे बनवायचे असतील तर तुम्ही इथे येऊ शकता. तुझा मोबाईल नंबर तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच आणि ॲड्रेस पण देईन. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आणि खास करून एक ऑफर आहे माझ्याकडनं, Bobby Döke Vlogs या चॅनलला सबस्क्राईब केला आणि Shahaji Sports या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून जर आले तुम्ही तर तुम्हाला पाच टी शर्ट पाच सबस्क्रायबरला भेटणार आहेत. तर सबस्क्राईब करा, लवकर केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा, कारण ही ऑफर तुम्हाला पाच जणांनाच फक्त भेटणार आहे. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलचं नाव काय आहे दादा?
Shahaji Sports.
Shahaji Sports या चॅनलवर आपण सबस्क्राईब करून या, जेणेकरून तुम्हाला ही ऑफर भेटेल. आणि तुम्हाला कधी पण टी शर्ट वगैरे इमर्जन्सी शिव शिवायचे असतील किंवा पाहिजेत असतील, आणि मेन म्हणजे बॅनर, बॅनरची मशीन अवेलेबल आहे इथं. तुम्ही कधी पण बेरात्री पण या तरी पण तुम्हाला ते डिझाईन करून देतील. आणि आजचा हा व्लॉग मेन होता प्रिंटिंग मशीन. प्रिंटिंग मशीन आपल्या जव्हारमध्ये स्पेशल आणलेली आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या आणि असेच व्हिडिओ नवीन नवीन येतील ते बघत राहा. तर चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.